आषाढी एकादशी म्हणजे मोठी ekadshi. महाराष्ट्रात लाखो भाविक कित्येक दिवस पायी चालत या विठुरायाच्या दर्शनाला जातात. राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणारे हे भाविक पंढरपूरला विठ्ठलाचे दर्शन मिळेपर्यंत या दिवशी अतिशय भक्तिभावाने उपवास करतात. प्रत्येकाला वारीला जायला जमतेच असे नाही, पण विठ्ठलावर असलेली भक्ती आणि मोठी ekadshi म्हणून आपण हा आषाढी एकादशीचा उपवास आवर्जून करतो. ekadshi दुप्पट खाशी असं आपल्याकडे उपवासाने म्हटलं जातं. मात्र तसं न करता तब्येतीला झेपेल असा आहार घ्यायला हवा. आता उपवास म्हटल्यावर रोजच्यापेक्षा आहारात थोडे बदल केले जातात, पण ऐन पावसाळ्यात आषाढीचा उपवास करताना आहाराबाबत काळजी घ्यायला हवी. पावसाळ्यात पचनशक्ती क्षीण होत असल्याने तसेच वात किंवा गॅसेसच्या समस्यांमध्ये वाढ होत असल्याने पुरेशी काळजी घ्यायला हवी. उपवासाच्या नावाखाली पोटाला ताण पडला तर तब्येत खराब होण्याची शक्यता अधिकच. त्यामुळे एकादशीचा उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात याविषयीचीच माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पावसाळ्याच्या दिवसांत आपल्याला साधारणपणे गरम काहीतरी प्यावेसे वाटते. अशावेळी सतत चहा कॉफी न घेता गरम दूध, आमसुलाचे सार, दाण्याची आमटी, ताकाची कढी असं काही घेता आलं तर त्याचा निश्चितच फायदा होईल. एखादा दुसरा कप चहा कॉफी ठीक आहे, पण सतत चहा कॉफी प्यायल्याने ॲसिडिटी व्हायची शक्यता जास्त असते. उपवास हा आपल्या धार्मिक भावना जपण्यासाठी असला तरी जीवाला त्रास होईल अशा पद्धतीने उपवास करू नये. अनेक जण निर्जल किंवा काहीही न खाता पिता उपवास करतात. पोटाला आराम देण्यासाठी एक दिवस असे करणे चांगले असले तरी आपल्याला ते झेपणारे आहे ना याचा अंदाज घेऊनच मगच उपवास करायला हवा. ज्यांना डायबिटीज, हृदयरोग, रक्तदाब अशा प्रकारच्या समस्या अनेक वर्षांपासून आहे त्यांनी उपवास करताना आपल्या तब्येतीची योग्य पद्धतीने विचार करून मगच उपवास करावा. तब्येतीला झेपणारे नसेल तर या उपवासाचा अट्टहास हा नको. उपवास म्हणजे साधारणपणे साबुदाणा, बटाटा, दाणे असे वातड पदार्थ प्रामुख्याने खाल्ले जातात. पण पावसाळ्याच्या दिवसात आधीच पचनशक्ती ही क्षीण झालेली असते, त्यात गॅसचा त्रास होत असेल तर वातड पदार्थांचे प्रमाण कमी राहील असे पाहावे. उपवासाला अनेकदा तळलेले वडे, चिवडा, पापड्या, वेफर्स असेही खाल्ले जाते. पण गारठ्यामुळे आपल्याला खोकला झाला असेल तर असे तेलकट पदार्थ खाणे टाळावे. शक्यतो या गोष्टी घरात तळून खाव्यात, कारण बाहेर कशा प्रकारचे तूप, तेल वापरतात आपल्याला काहीच माहीत नसते. तसेच पावसाळ्याच्या दिवसात बाहेरचे न खाल्लेले जास्त चांगले. त्यापेक्षा खजूर, राजगिऱ्याचे लाडू, सुकामेवा हे खायला हवे. याबरोबरच काकडी, रसदार फळे यांचाही आहारात समावेश वाढवायला हवा. म्हणजे उपवासाचा त्रास न होता उपवासाचा दिवस सगळ्या अर्थाने चांगलाच होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.